नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 108 ॲम्ब्युलन्स का बनते धोकादायक मृत्यू वाहन? दरवेळी डॉक्टर आणि पायलट वाचले, पण किती वेळा? नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला जी बातमी सांगणार आहे ती फक्त धक्कादायक नाही, ती थरकाप उडवणारी आहे. एक वेळेस प्राण वाचवणाऱ्या 108 ॲम्ब्युलन्स आता स्वतः मृत्यूचं साधन ठरत आहे. दिनांक 27 जून रात्री 8:30 वाजता पारोळा तालुक्यातील जोगलखेडा गावातून एक कॉल येतो. 108 ॲम्ब्युलन्स रुग्ण घेण्यासाठी निघते. वाटेत मेहू टिहू गावाजवळ अचानक ॲम्ब्युलन्समधून धूर निघू लागतो. पायलटच्या लक्षात येताच त्यांनी प्रसंगावधान राखून गाडी साईडला घेतली, फायर सिलेंडर उचलला आणि जीवावर खेळत आग विझवली. होय, रुग्ण नव्हता, डॉक्टर आणि पायलट वाचले, पण ही फक्त नशिबाची गोष्ट आहे. कारण याआधी अशाच घटना घडल्या आहेत आणि वारंवार घडत आहेत. चोपडा गाडी पूर्णपणे जळून खाक झाली, जानवे वायरिंगला आग लागली, धरणगाव गाडीतच स्फोट झाला आणि आता पारोळा तसेच दृश्य बघायला मिळतंय. प्रत्येक पायलटचा जीव धोक्यात आहे. डॉक्टर सतत जीव मुठीत घेऊन सेवा देत आहेत. हा अपघात नाही, ही व्यवस्थेची हत्या आहे. या गाड्यामध्ये रोज हजारो जीव जातात, वाचतात, पण त्या गाड्यांचं जर धोकादायक असतील तर आज कोण वाचवणार कोणाला? हा प्रश्न फक्त 108 कर्मचाऱ्यांचाच नाही, तो संपूर्ण समाजाचा आहे. गाड्यांची वेळेवर देखभाल नाही, वायरिंग, ब्रेक, फ्युएल सिस्टम यांची वेळेवर निरीक्षण नाही. वापरात असलेल्या गाड्या 8 ते 10 वर्ष जुन्या, इंधन आणि यंत्रणेचा दर्जा धोकादायक. या गाड्यामध्ये फक्त रुग्ण नव्हे, डॉक्टर आणि पायलटही प्रवास करतात. तेही आपल्या लेकरांसारखेच कोणाचे तरी आई, बाबा, भाऊ, बहीण आहेत. सर्व पायलट यांची ठाम मागणी आहे, सर्व 108 गाड्यांची तातडीने सुरक्षा तपासणी करण्यात यावी. जी गाड्या जुन्या असून धोकादायक आहेत त्या बदलण्यात याव्यात. सर्व पायलट आणि डॉक्टरांसाठी सुरक्षा विमा लागू करण्यात यावा.
दर 3 महिन्यांनी गाड्यांची सर्व्हिसिंग आणि फायर सेफ्टी तपासणी सक्तीने केली जावी. हा आवाज ऐका. उद्या कदाचित तुमच्याच गल्लीत 108 येईल, पण ती पोहोचेपर्यंत पेटली तर? जाणून घ्या, ही बातमी नाही, ही इशारा आहे. 108 सेवा वाचवा, जीव वाचवा. जय हिंद. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.